शिवराय मित्रांनो, सर्वांना शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा.
जय शिवराय.
आज 19 फेब्रुवारी, शिवाजी महाराजांची 395वी जयंती. तर आज जगभरात विविध ठिकाणी शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात सेलिब्रेशन, उत्साहात साजरी होते.
कारण आज राजांचा जन्म झाला होता.
तर हां, तर आमच्या इकडं पण शिवाजी महाराज जयंतीचं खूप छान सेलिब्रेशन होतं. आम्ही तुम्हाला दाखवतो काय काय होतं.
हो,
हा गिरू, काय काय दाखवायचं?
सर्व दाखवू म्हणा आम्ही आमच्या सिन्नरमध्ये जे होतं ते.
हां, चला. तुम्हाला माहितीच आहे, मी बाहेर जाताना गंध लावून निघत असतो रोज, कुठे जायचं असेल तरी. हे आमच्या घरात शिवाजी महाराजांची छान मूर्ती आहे. माझ्या मित्रांनी मला लग्नात गिफ्ट केली होती रोहिदासने. आम्ही त्यांची पण आरती वगैरे घेतली, पूजा वगैरे सर्व व्यवस्थित करून आता चाललो आहे आम्ही बाहेर.
तर आता इथे आम्ही अजिंक्य तारापाशी आलोय सर्वात अगोदर. इथे पण छान अशी मूर्ती आहे महाराजांची. गिरू पण वरती स्टेजवर गेली. इकडे जाय ना. इथे गिरूचे पप्पा. गिरू स्टेजवरून खाली येतच नाही. गिरू चल ना बेटा, चला बाप्पा करून ये, ये बाप्पा करून. जय जय बाप्पा कर बाप्पा. ए बिट्टू,
बाप्पा कर.
ये हळू हळू.
आम्ही अजिंक्य ताराच्या इकडे आलो आहे फोटोशूटसाठी.
छोटी मूर्ती आहे महाराजांची.
हां, महाराजांची छोटी मूर्ती.
दरवेळेस असं मोठं सेलिब्रेशन असतं इथं, पण काय आज कारणास्तव छोटंसं आहे ना हो, यावेळेस छोटं आहे.
हां, हो, थोडं थोडं. आम्ही आता आलोय आडवा फाटा इथे. इथे शिवाजी महाराजांचा अश्वरूढ मोठा पुतळा आहे. चला तुम्हाला दाखवतो तो. हे बघा, तुम्ही हा पुतळा बघू शकता, किती छान असा पुतळा आहे शिवाजी महाराजांचा. भरपूर लोक तिथं फोटो काढण्यासाठी थांबलेले आहे. गिरू, पण छान आनंद घेते. हे बघा किती छान अश्वरूढ पुतळा दिसत असेल तुम्हाला. सोबतच गाणे, डीजे वगैरे लावलेले आहे. दुरून बघा किती छान दिसतोय महाराजांचा पुतळा. शेजारीच कार्यक्रम चालू आहे, तो पण तुम्हाला दाखवतो आता. आडव्या फाट्यावरचा शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा तुम्हाला दाखवला मी. आता शेजारीच वंजारी समाजाचा ग्राउंड आहे, तिथं एक म्युझिक आपलं संगीत मैफिलचा कार्यक्रम चालू आहे. हे बघा त्यांनी छान डेकोरेशन वगैरे केलं आहे. सोबतच कार्यकर्त्यांचे फोटो वगैरे लावलेले भरपूर आणि भरपूर गर्दी आहे कार्यक्रमाला. हे तुम्ही बघू शकता, भरपूर लोक येत आहे, इथं भरपूर गर्दी दिसते. ही गिरजा, रोहिणी, आम्ही तिकडे चाललोय मस्त होते. हे बघा किती छान बॅनर लावले आहे. शिवराज मावळे मित्र मंडळ, आडवा फाटा, सिन्नर. गिरू किती छान नाचते. गिरू डान्स कर. गिरू डान्स कर. इथे आता कार्यक्रम सुरू झालेला आहे, संगीत मैफिल आहे, भरपूर गर्दी दिसते तुम्हाला इथे बघा. हे बघा तुम्हाला दाखवतो, इकडं स्क्रीन पण लावलेलं आहे. छान अशा गाण्याला सुरुवात झाली आहे, श्लोकने गाण्यांना सुरुवात केलेली.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार सिन्नरकर. आज जोश नाहीये वाटतं. नमस्कार सिन्नरकर, क्या बात आहे. जरा असा जोरदार नमस्कार येऊ दे की. जय शिवराय. आवाज कमी आहे का बरं? उत्साह नाही आजच्या दिवशी जय शिवराय. हा उत्साह, हा प्रतिसाद शेवटपर्यंत, शेवटच्या गाण्यापर्यंत हवा आहे तुम्हा सिन्नरकरांचा. आणि त्यामुळे आपलं जे कुलदैवत होतं अंबाबाई, जी नेहमी राजांच्या मागे खंबीरपणे उभी असायची, त्या अंबाबाईपासूनच आज सुरुवात करूया. मला जरा कीबोर्ड देताय दादा मॉनिटरला? रिदम पण द्या, रिदम पण द्या, रिदम सेक्शन. आई अंबे जगदंबे तारी संगरात जय दे. आई अंबे जगदंबे तारी संगरात जय दे. दानव खेचाया माराया आम्हाला बळ दे. जरा मॉनिटरमध्ये आवाज द्या. हे आई अंबे जगदंबे तारी संगरात जय दे. दानव खेचाया माराया आम्हाला बळ दे. रायगडाची जगदंबा ही आज तुला आडवी, लेक सुनाच्या अखेरची तू आज आस माऊली. समध्यांना मुक्त कराया निर्दाळून खळदे. ग अंबाबाई निर्दाळून खळदे, ग अंबाबाई निर्दाळून खळदे, ग अंबाबाई निर्दाळून खळदे, ग अंबाबाई निर्दाळून खळदे. मला रिदम येत नाही मॉनिटरला. आम्हाला हे आई आता तुझाच भरवसा. मराठा देश त्या तुडवाया तुडवाया साथ हाती बळ दे. ग अंबाबाई, ग अंबाबाई निर्दाळून खळदे, ग अंबाबाई निर्दाळून खळदे. ग अंबाबाई निर्दाळून खळदे, ग अंबाबाई निर्दाळून खळदे, ग अंबाबाई निर्दाळून खळदे, ग अंबाबाई निर्दाळून खळदे. हनुमंत रामाला जेणे वानर शिवरायाला सगळे माणूस उभा केला, तो बाजूला बसविला.
आडवा फाटा येथील कार्यक्रम आटपून आता रोहिणी, मी आणि गिरिजा शिवाजी महाराज चौकाकडे चाललोय. बघू तिकडे काय काय आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलोय. इथे पण काहीतरी तयारी चालू आहे, बघू आपण काय चालू आहे इथे.
छोटे मस्त बालगोपाळ, शिवाजी राजे माऊले बनलेले मस्त माऊले.
छोटे छोटे माऊले इकडं मंदिरात बसले, गणपती मंदिरात. आता येत आहे ते बाहेर, बघू त्यांचा एक छोटासा प्रोग्राम असेल. हे बघा, छोटे छोटे मावळे, छोटे शिवाजी महाराज येत आहे बाहेर.
आता त्यांचा डान्स चालू होईल ना धनुचा.
बघा, इथं घोडा आहे. पुढे काहीतरी कार्यक्रम चालू आहे, बघून काय चालू आहे, चला. आम्ही आलोय आता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. इथं भव्य जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धा चालू आहे.
एक मिनिट थांबा. सुंदर डान्स केला तुम्ही आणि तुमच्या, पण तुम्ही एवढ्या मनमोहक स्त्री आहात की मला या स्त्री पात्राला वय विचारावंसं वाटतंय. काय वय आहे तुमचं? मंडळी.
करायला आणि अतिशय भव्य दिव्य असं हे सादरीकरण या ठिकाणी पार पडत असताना वेळ आहे तुम्ही सगळ्यांनी त्यांचं या ठिकाणी खरं तर कौतुक करण्याची, पण दरम्यानच्या काळामध्ये शुभेच्छा देण्यासाठी नाशिक जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सन्माननीय राजाभाऊ वाजे या मान्यवरांचं या ठिकाणी शुभागमन होत आहे. शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने पुन्हा एकदा या ठिकाणी वाजे साहेबांचं सहर्ष स्वागत करून आता आपण वळत आहोत पुढील सादरीकरणाकडे.
हे बघा किती छान डेकोरेशन केलं इथं.
सर्वांना नमस्कार. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या संजीवनी प्राथमिक विद्या मंदिर तर्फे आज शिवजयंती निमित्त आपल्या समोर सादर करत आहोत शिवकल्याण राजा शिव छत्रपती. धन्यवाद.
स भूमिं विश्वतो वृत्वा तत्तिष्ठत्दशाङ्गुलम्.
हाय जोर, गनिमाशी लढूया मातीच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.
अतिशय भव्य दिव्य असा परफॉर्मन्स, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वच कलाकार मंडळींसाठी. आणि नेपथ्य ज्यांच्या माध्यमातून पार पडलेलं आहे त्या सर्व शिक्षक वृंदांचं देखील या कार्यक्रम
सर्व कार्यक्रम वगैरे आटपून आम्ही घरी आलो होतो. नंतर जेवण वगैरे झालं. तर आता झोपायची तयारी चालू आहे आमची. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा व आमचे व्हिडिओ रोज बघत राहा. Thank you.